स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण तीस जुलै रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. दोन हजार पंचवीसमध्ये अठ्ठ्याऐंशीवी ग्रँडमास्टर बनलेली दिव्या देशमुख ही कितवी भारतीय महिला ग्रँडमास्टर आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, परीक्षेत विचारला जाऊ शकतो. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे चौथी. हा प्रश्न डिटेलमध्ये पाहू. ग्रँडमास्टर ही बुद्धिबळातील सर्वोच्च दर्जाची पदवी आहे, जी फिडे जागतिक बुद्धिबळ महासंघाकडून दिली जाते. ही पदवी मिळवण्यासाठी खेळाडूला अत्यंत उच्च दर्जाच्या स्पर्धांमध्ये उत्तम कामगिरी करावी लागते. दिव्या देशमुखने जुलै दोन हजार पंचवीसमध्ये जॉर्जिया येथील फिडे महिला वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस स्पर्धेत उत्तम खेळ करत ती फिडे स्पर्धा जिंकणारी पहिली भारतीय महिला बनली. तर यासोबतच तिला ग्रँडमास्टर पदवीही बहाल करण्यात आली. ती भारताची एकूण अठ्ठ्याऐंशीवी ग्रँडमास्टर ठरली व भारताची चौथी महिला ग्रँडमास्टर बनली आहे. तिच्या आधी भारतात फक्त तीन महिलांनीच ग्रँडमास्टर पदवी मिळवली होती. यामध्ये भारताची पहिली महिला ग्रँडमास्टर ही कोनेरू हम्पी होती, दुसरी ग्रँडमास्टर ही हरिका द्रोणावल्ली होती, तिसरी ग्रँडमास्टर ही आर वैशाली होती आणि आता चौथी ग्रँडमास्टर ही दिव्या देशमुख बनली आहे. ग्रँडमास्टरबद्दल समजून घेऊ. भारताचे पहिले ग्रँडमास्टर हे विश्वनाथन आनंद होते, जे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ग्रँडमास्टर बनले होते. भारताची पहिली महिला ग्रँडमास्टर ही कोनेरू हम्पी होती. अठ्ठ्याऐंशीवी ग्रँडमास्टर दिव्या देशमुख आहे. सत्याऐंशीवे ग्रँडमास्टर हरिकृष्णन ए रा होते. शहाऐंशीवे ग्रँडमास्टर एल आर श्रीहरी होते. पंच्याऐंशीवे ग्रँडमास्टर पी श्यामनिखिल होते. चौऱ्याऐंशीवी ग्रँडमास्टर आर वैशाली होती. त्र्याऐंशीवे ग्रँडमास्टर आदित्य एस सामंत होते. ब्याऐंशीवे ग्रँडमास्टर वुप्पला प्रणीत होते. एक्क्याऐंशीवे ग्रँडमास्टर सायंतन दास होते. ऐंशीवे ग्रँडमास्टर विघ्नेश एन आर होते आणि एकोणऐंशीवे ग्रँडमास्टर हे प्रणेश एम होते. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणत्या राज्यातील तुतीकोरिन विमानतळाच्या नव्या टर्मिनल इमारतीचे उद्घाटन केले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तामिळनाडू. स्पष्टीकरण समजून घेऊ. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तामिळनाडू राज्यातील तुतीकोरिन विमानतळाच्या नव्या टर्मिनल इमारतीचे उद्घाटन केले.
या नवीन टर्मिनलसाठी चारशे पन्नास कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. हे टर्मिनल ग्रीन बिल्डिंग संकल्पनेवर आधारित असून प्रवाशांसाठी आधुनिक सुविधा, ऊर्जा बचत यंत्रणा व सुरक्षा प्रणाली यांसह विकसित करण्यात आले आहे. हे टर्मिनल स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील व्यापार व प्रवासाला चालना देणार आहे. तसेच मोदींनी तामिळनाडू राज्यातच दक्षिण भारताचे महान चोल सम्राट राजेंद्र चोल प्रथम यांच्या सन्मानार्थ एक स्मारक टपाल शिक्काही जारी केला आहे. ओके. प्रश्न तिसरा. जागतिक हिपॅटायटिस दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे अठ्ठावीस जुलै. स्पष्टीकरण समजून घेऊ. हिपॅटायटिस हा यकृताशी संबंधित एक गंभीर आजार आहे. जगभरातील लाखो रुग्ण या आजाराला बळी पडतात. या आजाराबद्दल लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि या आजारावरील उपचारांची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने दरवर्षी अठ्ठावीस जुलै हा दिवस जागतिक हिपॅटायटिस दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस नोबेल पारितोषिक विजेते बारुच ब्लमबर्ग यांच्या जन्मदिनी साजरा केला जातो. त्यांनी हिपॅटायटिस बी विषाणूचा शोध लावला होता आणि त्याची लस विकसित केली होती. दोन हजार आठ पासून जागतिक हिपॅटायटिस दिवस साजरा केला जात आहे, तर डब्ल्यू एच ओने दोन हजार दहा पासून अठ्ठावीस जुलै ही अधिकृत तारीख निश्चित केली आहे. दोन हजार पंचवीसची या दिवसाची थीम आहे Hepatitis Let's Break It Down आणि डब्ल्यू एच ओने दोन हजार तीस पर्यंत हिपॅटायटिस समाप्त करण्याचे लक्ष्य ठेवले आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. स्थानिक समस्या सोडवण्यासाठी अमादेर पारा अमादेर समाधान ही योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे पश्चिम बंगाल. डिटेलमध्ये समजून घेऊ. अमादेर पारा अमादेर समाधान, मराठीत याचा अर्थ आहे आपला परिसर आपले समाधान. ही योजना पश्चिम बंगाल सरकारने सुरू केली आहे. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ही योजना जाहीर केली आणि दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून ही योजना सुरू होणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे राज्यातील प्रत्येक नागरिकाच्या स्थानिक समस्या सोडवणे, जसे की पिण्याचे पाणी, ड्रेनेज, रस्ते, शौचालय, लाईट, सार्वजनिक इमारतींची दुरुस्ती प्रत्यक्ष बूथ स्तरावर जाऊन त्वरित सोडवणे आहे. यासाठी सुमारे ऐंशी हजार बूथ राज्यभर निवडण्यात आले असून प्रत्येक बूथसाठी दहा लाख रुपये इतकी आर्थिक तरतूद करण्यात आली आहे. यासाठी एकूण आठ हजार कोटींचा निधी लागणार आहे. ही योजना दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू करून पुढील साठ दिवस राबवली जात असून दुर्गापूजेसाठी पंधरा दिवस विश्रांती दिली जाणार आहे. राज्यातील प्रत्येक नागरिकांच्या स्थानिक समस्या सोडवणे या योजनेचा मुख्य उद्देश आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे. प्रश्न पाचवा. आशिया कप क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस चे आयोजन कोणत्या देशात होणार आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे संयुक्त अरब अमिरात. स्पष्टीकरण समजून घेऊ.
आशिया कप क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीसचे यजमानपद बीसीसीआय भारताकडे असले तरी सामन्यांचे आयोजन भारताऐवजी संयुक्त अरब अमिरात यू ए ई मधील दुबई आणि अबुधाबी या ठिकाणी करण्यात येणार आहे. ही स्पर्धा नऊ ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत खेळवली जाणार आहे. आशिया कपच्या या स्पर्धेत एकूण आठ संघ सहभागी होणार आहेत. यामध्ये भारत, पाकिस्तान, श्रीलंका, बांगलादेश, अफगाणिस्तान, हाँगकाँग, ओमान आणि संयुक्त अरब अमिरात यांचा समावेश आहे. ए सी सी बद्दल समजून घेऊ. ए सी सी म्हणजे एशियन क्रिकेट काउन्सिल. याची स्थापना एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी नवी दिल्ली येथे एशियन क्रिकेट कॉन्फरन्स या नावाने झाली होती, ज्याचा एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये एशियन क्रिकेट काउन्सिल असा बदल केला गेला. ए सी सीचे मुख्यालय दुबई, यू ए ई येथे आहे. अध्यक्ष आहेत मोहसिन नकवी, जे पाकिस्तानचे आहेत. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. दोन हजार पंचवीसमध्ये जर्मनीमध्ये झालेल्या फिसू वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्समध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बारा. डिटेलमध्ये समजून घेऊ. दोन हजार पंचवीसमध्ये जर्मनी येथे झालेल्या फिसू वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्समध्ये भारताने एकूण बारा पदके जिंकली आहेत. त्यामध्ये दोन सुवर्ण, पाच रौप्य आणि पाच कांस्य पदकांचा समावेश आहे. या कामगिरीमुळे भारताचा अंतिम क्रमवारीत विसावा क्रमांक लागला आहे. दोन सुवर्ण खेळाडू आहेत. मिश्र गट तिरंदाजी स्पर्धेत परनीत कौर आणि कुशल दलाल यांनी सुवर्णपदक पटकावले आणि पुरुष वैयक्तिक तिरंदाजी प्रकारात साहिल जाधवने सुवर्णपदक पटकावले आहे. या स्पर्धेत प्रथम स्थान जपानचे आहे, दुसरे स्थान चीन आणि तिसरे स्थान अमेरिकेचे आहे. सातवा प्रश्न आहे, संयुक्त राष्ट्र ग्लोबल कॉम्पॅक्ट नेटवर्क इंडियाचे नवे अध्यक्ष कोणाला नियुक्त करण्यात आले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वैशाली निगम सिन्हा. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. वैशाली निगम सिन्हा या रिन्यू कंपनीच्या सहसंस्थापक व सस्टेनेबिलिटी चेअरपर्सन असून त्यांची दोन हजार पंचवीस ते सत्तावीस या कालावधीसाठी संयुक्त राष्ट्र ग्लोबल कॉम्पॅक्ट नेटवर्क इंडियाच्या अध्यक्षपदी नियुक्त करण्यात आली आहे. खाजगी क्षेत्रातील नेतृत्वाला दोन दशकानंतर हा मान मिळालेला आहे. नोव्हेंबर दोन हजारमध्ये इंडियामधील काही संस्थांनी मिळून ग्लोबल कॉम्पॅक्ट नेटवर्क इंडिया स्थापन केले होते. नंतर चोवीस नोव्हेंबर दोन हजार तीन रोजी दिल्ली येथे नोंदणीकृत करण्यात आले. U N G C N I म्हणजे United Nations Global Compact Network India हे भारतामधील एक स्थानिक नेटवर्क आहे, जे U N Global Compact New York या जागतिक उपक्रमाचा भाग आहे. ओके. प्रश्न आठवा. विश्व ज्युनियर स्क्वॅश चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या अनाहत सिंघने कोणते पदक जिंकले? योग्य उत्तर आहे कांस्य. स्पष्टीकरण पाहू. वर्ल्ड ज्युनियर स्क्वॅश चॅम्पियनशिप्स दोन हजार पंचवीस ही आंतरराष्ट्रीय स्क्वॅश स्पर्धा एकवीस ते सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान काहिरो, इजिप्त येथे पार पडली.
भारताची युवा स्क्वॅशपटू अनाहत सिंग हिने या स्पर्धेच्या महिला सिंगल्स अंडर नाईन्टीन गटात उत्कृष्ट कामगिरी करत सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. ती सेमीफायनलमध्ये पराभूत झाली, त्यामुळे तिला कांस्य पदकावर समाधान मानावे लागले. ही कामगिरी करत अनाहत सिंग ही दोन हजार दहा नंतर भारतासाठी या स्पर्धेत वैयक्तिक पदक जिंकणारी पहिली महिला ठरली. तिच्यापूर्वी दीपिका पल्लिकल हिने दोन हजार दहामध्ये कांस्य पदक मिळवले होते. त्यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये अनाहत सिंगने पंधरा वर्षानंतर भारताला हाच सन्मान परत मिळवून दिला आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा. कोणत्या भारतीय द्वीप समूहाजवळ एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी समुद्रात सहा पॉईंट तीन रिक्टर स्केल तीव्रतेचा भूकंप आला? योग्य उत्तर आहे अंदमान निकोबार द्वीप समूह. स्पष्टीकरण समजून घेऊ. एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी बंगालच्या खाडीत अंदमान आणि निकोबार द्वीपसमूहाजवळ समुद्रात सहा पॉईंट तीन रिक्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झाला. या भूकंपाची खोली सुमारे दहा किलोमीटर इतकी होती, जी कमी मानली जाते. त्यामुळे स्थानिक पातळीवर प्रभाव जास्त जाणवतो. या भूकंपामुळे कोणतीही जीवितहानी वा वित्तहानी झाली नाही. हा भूकंप टेक्टॉनिक प्लेट्सच्या हालचालीमुळे झाला असून अंदमान निकोबार हा प्रदेश सिस्मिक झोन व्ही मध्ये मोडतो, जो अत्यंत भूकंपीय दृष्ट्या संवेदनशील मानला जातो. अंदमान निकोबारचे उपराज्यपाल कोण आहेत? डी के जोशी. आणि राजधानी काय आहे? श्री विजयपुरम. याचे आधीचे नाव पोर्ट ब्लेअर होते. ओके. दहावा प्रश्न. महिला युरो कप फुटबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणत्या देशाने जिंकली आहे? योग्य उत्तर आहे इंग्लंड. स्पष्टीकरण समजून घेऊ. महिला युरोकप दोन हजार पंचवीस ही युरोपमधील महिला फुटबॉलसाठीची सर्वात मोठी स्पर्धा आहे. या स्पर्धेचा अंतिम सामना सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी स्वित्झर्लंडमधील बाझेल शहरात झाला. अंतिम सामन्यात इंग्लंड आणि स्पेन हे दोन संघ आमनेसामने आले. सामन्याचा निकाल एक एक बरोबरीत राहिल्यानंतर पेनल्टी झाली. त्यानंतर झालेल्या पेनल्टी शूटआउटमध्ये इंग्लंडने तीन एक असा विजय मिळवून विजेतेपद पटकावले. याआधी इंग्लंडने दोन हजार बावीसमध्येही महिला युरोकप जिंकला होता, त्यामुळे हा त्यांचा सलग दुसरा विजय आहे. इंग्लंडच्या हॅना हॅम्प्टन हिने गोलकीपर म्हणून दोन महत्त्वाच्या पेनल्टी वाचवल्या. अंतिम आणि विजयी पेनल्टी क्लोई केली हिने मारली, त्यामुळे इंग्लंडला विजय मिळाला. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. हे होते आजचे आपले टॉप टेन प्रश्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.